रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकांच्या निरूपणातला एकसष्टावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. जन्मा येणे घडे पातकाचे मूळ, जन्मा येणे घडे पातकाचे मूळ, संचिताचे फळ आपुलिया. मग वायावित दुःख नाहो नये, मग वायावित दुःख वाहो नये, रुसोनिया काय देवावर. ठाऊकची आहे संसार दुःखाचा, चित्ती सीन याचा वाहू नये. तुका म्हणे त्याचे नाम आठवावे, तेने विसरावे जन्म दुःखे. त्याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. पापकर्मामुळेच माणसाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. त्या जो देह मिळाला आहे हे त्याच्या पूर्वसंचिताचे फळ आहे. मग आता त्या संबंधी दुःख व्यक्त मानू नये आणि देवावर रागवू नये किंवा देवाला कोणताही दोष देऊ नये. सर्व संसार दुःखमय आहे हे जर आपल्याला माहीत आहे तर त्याचे दुःख मनामध्ये बाळगू नये. तुकाराम महाराज म्हणतात, एका देवाच्याच नावाची आठवण ठेवावी व त्याच्या साहाय्याने संसारातील दुःख विसरावे. खूप सुंदर अभंग आहे. त्याचा अर्थ समजून घेतला की तुम्हाला वाटेल की या अभंगामध्ये किती गूढ अर्थ भरलेला आहे. भगवद्गीतेमधले जे गूढ तत्वज्ञान आहे ते तुकाराम महाराजांनी या अभंगातून अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला समजून सांगितलेलं आहे की प्रत्येकजण काय होतं, नेहमी स्वतःच्या सुखाबद्दल असमाधानी असतो. आपल्याला दुःख जास्त आहे असं त्याचा एक समज असतो. त्याला वाटतं इतर जास्त सुखी आहेत. माझ्याकडे पाहा ना, छोटंच घर आहे, माझ्या मित्राकडे केवढं मोठं घर आहे, मला पन्नासच हजार पगार आहे, माझ्या मित्राला दोन लाख रुपये महिना पगार आहे. याचं दुःख त्याला होतं. मग मित्राच्या जागा तू घेऊन पहा, त्याचं सुख दुःख दोन्ही घेऊन पहा. मग म्हणशील नाही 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 मी माझा सुखी आहे का, त्याच्या पोरीला मोठा आजार आहे नाही का, त्याने घर मोठं घेतलं पण त्याच्या डोक्यावर मोठं कर्ज आहे, ते फेडण्याचा त्याचा पगार जातो. मग लक्षात येतं, अरे नाही नाही, मला आहे ते माझं स्वतःचं घर आहे, कर्ज नाही काही नाही, माझी पोरगी हुशार आहे. दिसतं तसं नसतं. प्रत्येकाचं दुःख हे त्याचं त्यालाच माहीत असतं. आपल्याला दुरून डोंगर साजरे म्हणतो तसं फक्त सुख दिसतं, त्या माणसाचं दुःख दिसत नाही. तुकाराम महाराज सांगतात, प्रत्येक मनुष्य प्राण्याला पूर्वजन्माच्या पापपुण्यानुसार चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून जन्म मिळतो, नाही का? मनुष्य जन्म मिळायला काय करावं लागतं तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरावं लागतं. तुम्ही जर पापकर्म केलं तर पुढचा जन्म पशुचा मिळतो. पशु जन्मातही नीट वागला नाही तर त्याच्यापेक्षा खालच्या दर्जाचा तुम्हाला जन्म मिळत राहतो. असं चौऱ्याऐंशी लक्ष फिरवून आल्यानंतर पुन्हा मनुष्य जन्म मिळतो. नामदेव महाराज एका अभंगात सांगतात आहे, भक्तिविणे जिने जळ लाजीरवाण, संसार भोगणे दुःख रूप, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देहवारा मग लाग, तीस लक्ष योनी वृक्षामध्ये घ्यावा, जळ जरी भोगावा नव लक्ष, अकरा लक्ष योनी क्रीडामध्ये घ्यावा, दशलक्ष भोगावा पक्ष्यांमध्ये, अकरा लक्ष योनी तीस लक्ष योनी पशूंची घरी, मानवा भितरी चारी लक्ष. नामा म्हणे तेव्हा नरदेह नरा, तयाचा मातेरा केला मुठे. मुठे म्हणजे मूर्खाने. मनुष्य जन्म एवढ्या आता आता नंतर मिळाला आणि तो जर आपण फक्त सुख मिळवण्यात संसार करण्यात घालवला तर मग आपल्यासारखं मूर्ख आपणच आहोत की आपल्याला नक्की जन्म कशासाठी मिळाले याचं भान आपल्याला नाही. आता मानवी देह खूप अमूल्य आहे. तो भोग भोगण्यामध्ये जर वाया घातला तर पुढचा जन्म आपोआपच पशुचा आपल्याला येतो. म्हणून या जन्मामध्ये परमेश्वराला समजून घ्यायचं, जाणून घ्यायचं आणि मोक्ष मिळवण्याचा प्रयत्न आपल्याला करता आला पाहिजे. सुखदुःखाला जर आपण सारखं कुरवाळत राहिलो तर मनुष्य जन्म वाया गेल्यासारखं होतं. म्हणून इतर प्राण्यांना मोक्षप्राप्तीचं ज्ञान नसतं, जे ज्ञान फक्त मनुष्याला आहे. आणि म्हणून माणसाच्या हातामध्ये मोक्ष मिळवण्याची ताकद आहे. मोक्ष मिळवण्याची इच्छा त्यांनी धरली तर त्याला प्रयत्न करता येतात. एकनाथ महाराज सांगतात, आहार निद्रा भय मैथुन, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनीशी समसमान. <coughs> प्रत्येक योनीमध्ये आहार निद्रा भय मैथुन आहे. मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वाचे. मनुष्याला काय आहे तर त्याला अधिकचं ज्ञान आहे की मोक्ष कसा मिळवा. परमेश्वराची जी जाणीव आहे ती माणसाला आहे, प्राण्यांना नाही. म्हणून एकदा जन्म आणि त्याची सुखदुःख ही संचिताची फळे आहेत. मला दुःख का वाटेल तर मागच्या जन्मीचं माझं पाप आहे. मला सुख का प्राप्त होतं तर माझ्या मागच्या जन्मीचं पुण्य आहे. हे एकदा समजलं ते तुमच्या वाटेला दुःख का आलं तर परमेश्वराने दिलं, मी एवढं चांगलं वागतो, मला वाईट का दिवस, असं मनामध्ये येणार नाही की मी माझ्या पूर्वसंचिताचं फळ आहे आणि ते भोगल्याशिवाय मला मुक्ती नाही. तुम्ही टाळण्याचा प्रयत्न केला तर पुढच्या जन्मी पुन्हा तुम्हाला ते भोगावंच लागतं. पण मनुष्य काय करतो, तो सगळ्या दुःखाचा दोष देवाला देण्याचा प्रयत्न करतो. मी एवढे सोळा सोमवार केले, मग माझ्या वाटेला असं का?
मी एवढी रोज पोथी वाचतो, माझ्या वाट्याला या जन्माचं झालं, पण मागच्या मी जे पाप केलं त्याचं फळ कोणी भोगायचं? कर्माचं फळ चिकटलेलंच असतं, ते कोणालाही टाळता येत नाही, अगदी देवाला सुद्धा टाळता येत नाही. देवाला सुद्धा त्याचं जर कर्म चुकलं तर त्याचं फळ त्याला भोगावं लागतं. अशा पुराणामध्ये तुम्हाला अनेक कथा मिळतात. आणि मग माणसाला दोष द्यायला तर कबीर, संत कबीर सांगतात ते, दुःख में लेवे सब राम का नाम, सुख में ना लेवे कोई. दुःख झाले की माणूस देवाचं नाव घेतो, सुखात असलं की घेत नाही. मग कबीर सांगतात अगर सुख में लेवे राम का नाम तर दुःख काय को आई. सुख असताना, सुखी असताना देवाचं नाव घेतलं <clears throat> तर दुःख तुमच्या वाटेला येणार नाही. म्हणून नेहमी संसारात वाटणारं दुःख हे दुःख असतंच असं नाही, कधी कधी ते सुखात रूपांतर होतं. सुख जे वाटतं आपल्याला ते कधी कधी पुढे दुःखात रूपांतर होतं. त्याच्यामुळे आपली सुख दुःख ही काय असतात, भ्रामक असतात. आपल्याला कशाचं दुःख होईल काही सांगता येत नाही. जो आपल्या शेजारच्यानी भारी गाडी घेतली म्हणूनही दुःख होतं. आपल्या शेजारच्या बाईने दहा हजाराची साडी आणली म्हणून बाईला दुःख होतं, तिला त्रास होतो, तिने भारी साडी आणली आणि माझा नवरा मला घेत. आता हे काय दुःख करण्याची गोष्ट आहे का? दुःख होतं. माझ्या पोराला पंच्याऐंशी टक्के पडले आणि दिराच्या पोराला नव्वद टक्के पडले म्हणूनही दुःख होतं. आता हे काय दुःखाची मार्काने काय माणसाचे सुख दुःख वाढतात का? पण आपण ते मानतो आणि त्याच्यामुळेच आपला क्षुद्रपणा आपल्याला दिसून येतो की आपल्याला दुःख कशाचं होईल याचं काही कारणच नाही. सुख कशाचंही होतं, दुसऱ्याचं काही वेळा वाईट झालं तरी सुख झाल्यासारखं आपल्याला वाटतं. निवडणूक झाली, एक माणूस निवडून येणार, बाकीचे पाठ. तो निवडून येतो तो आनंद येतो, बाकीचे दुःखी होतात. पुढच्या वेळेस निवडून आलेला माणूस पडतो, जो पडला होता पहिल्या वेळेस तो निवडून येतो. म्हणजे सुख दुःख हे बदलत राहतं. आज कायम सुख आहे म्हणतो सुखीच आहे असं नाही, जो दुःखी आहे तो कायम दुःखी आहे असं पण राहत नाही. मग आता हे सुख दुःख पेलण्याची ताकद हवी. सुखामध्ये पण माणूस माजला नाही पाहिजे, दुःखामध्ये खचला नाही पाहिजे. त्याच्यासाठी भगवंताचं नामस्मरण आपल्याला करणं, भगवंताची साथ असली, भगवंताची आपण माझ्याबरोबर आहे अशी कल्पना केली की दुःखसुद्धा पेलण्याची, दुःख सोसण्याची ताकद आपामध्ये येते. <clears throat> Dnyaneshwar माऊली सांगतात ते, उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, नातरी उदयोस्तापैसे अखंडित होत जात असे, तैसे हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. <clears throat> सूर्य उगवल्यावर जसा तो मावळतो नाही का, तसं मनुष्य जन्माला आलं की तो मृत्यू पावणार आहे. जो आज सुखात आहे तो कधीतरी दुःखात येणार, जे दुःखात आहे त्याला कधीतरी सुख हे मिळणारच आहे. मग ही कल्पना जे जे दुःखात आहे त्यांनी कल्पना आहे की माझ्या वाटेला आज नाही उद्या सुख येणारच. आणि जे सुखात आहे त्यांनी नेहमी गमेंट करू नये की आपल्या वाटेला पण कधीतरी दुःख येईल, म्हणून दुसऱ्याची निंदा नालस्ती चेष्टा मस्करी करू नये. दुसऱ्याची पोरगी पळून गेली म्हणून आपण हसतो, निंदा करतो, बघा त्याची पोरगी पळून गेली, उद्या तुमची पण पोरगी पळून जाणार आहे, नाही का? तुम्ही दुसऱ्याला जे जे खड्डा काढणार त्या खड्ड्यामध्ये तुम्हीच पडलेले दिसून येतात. म्हणून आईच्या गर्भात असलं तरी माणसाला दुःख होतं, जन्माला आला तरी दुःख होतं, जीवन जगताना दुःख होतं. मग हे जग तर दुःखमय आहेच ना. तुकाराम महाराज सांगितले, सुख जवा पाडे दुःख पर्वता एवढे. पण दुःख कशाचं करायचं हे आपण एकदा ठरवलं की दुःख हे माझं खरं दुःख नाही, हे माझे भोग आहेत, की माणसाला दुःख वाटत नाही, काहीच वाईट वाटत नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये सांगतात आहे, अनन्य चेता सततम योमा स्मरती नित्यशाहा तस्याद सुलभा पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. म्हणजे हे पार्था अर्जुना, जो सतत अनन्य चित्त होऊन माझे नित्य स्मरण करतो, निरंतर एकवटलेल्या भक्ताला मी सुलभच आहे. आणि अशी स्थिती स्थिती प्राप्त झाली की दुःखाचा आगर असलेला हा नश्वर पुनर्जन्म त्याला प्राप्त होत नाही, तो सुखामध्ये वैकुंठामध्ये माझ्याबरोबर राहतो. पण आपल्याला खरोखरच सुख पाहिजे असेल कायमस्वरूपी तर रोज परमेश्वराचं चिंतन करावं. वेगवेगळ्या नवविधा भक्ती मी सांगितलं, नेहमी तुम्ही रोज जपच करत बसा असं नाही, सारखं सिरियल पहा असं नाही, कधी सिरियल पहा भगवंताच्या, कधी जप करा, कधी पोथी वाचा, कधी नामस्मरण करा, कधी मंदिरात जा, कधी परोपकार करा, कधी दानधर्म करा, कधी भगवंताशी गप्पा मारत बसा. ही पद्धतीने तुमचं भगवंताशी संधान बांधलं जातं आणि तुमच्या शरीरामध्ये एक ऊर्जा तयार होते आणि त्या ऊर्जेमुळे तुम्हाला अनंत सुखाचा लाभ होतो. रामकृष्ण.